नमस्कार. देविकाचा सर्वांसमोर पचका झालेला असतो. निरूपाने तर देविकाच्या सनसनीत कानाखाली मारलेली असते. देविकाचा पार्लरवाली समोर चांगलाच अपमान झाल्यामुळे देविका खूपच नाराज असते. त्याच वेळेला मीरा देविकाला म्हणते, बघितलंच देविका, तुझी काय लायकी आहे ती. देविका, मी तुला हेच समजवण्याचा प्रयत्न करत होते, पण तू मात्र माझं कधीच काही ऐकलं नाहीस. देविका, आज तुझ्या अशाच गोष्टींपायी हे सगळं घडून आलं. खरं सांगायचं तर किती वेळा सांगितलं देविका, जरा तरी चांगलं वाग, पण नाही, तुला मात्र चांगलं वागायचंच नाही आहे. तुला जे काही करायचंय ना ते स्वतःसाठीच. तेव्हा मात्र लगेच देविका बोलते, मीरा, मीरा गप्प बस, उगाच शहाणपणा करू नकोस. आता तुला जे काही करायचं होतं ते तू केलंसच. मीरा, या सर्व गोष्टींसाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. तेव्हा लगेच मीरा बोलते, मला काही एक फरक पडत नाही आणि खरं सांगायचं तर मला या विषयावर अजिबात काहीच बोलायचं नाही आहे. आता हा विषय इथल्या इथे थांबला तर बरं होईल आणि मला हा विषय अजिबात ताणायचा नाही. प्लीज हा विषय इथल्या इथे बंद करा. तेव्हा मात्र मोठ्याने निरूपा बोलते, वा देविका वा, जसं तुझ्या अंगाशी आलं तसं मात्र तू अशी बोलायला लागलीस. देविका अगं जरा विचार कर, मी तुझ्यावरती विश्वास ठेवला होता आणि तू मात्र विश्वासघात केलास. देविका, मला तुझ्याकडून ही अपेक्षाच नव्हती. तेव्हा लगेच देविका मोठ्याने बोलते, आता सगळंच संपलंय, मला या गोष्टीबाबतीत काही एक बोलायचं नाही. ही गोष्ट इथल्या इथे थांबली तर बरं होईल. त्यावेळेला लगेच मोठ्यानी सुधाकरराव बोलतात, खरं सांगू का, मला तर काय करावं तेच कळत नाहीये. देविका, तू एवढं खोटं काय बोलायची गरज होती? आणि खरं सांगायचं तर देविका, तुला कळायला पाहिजे होतं तू काय वागतेस ते. तेव्हा लगेच देविका म्हणते, बाबा मला कळतंय, समजतंय, सगळं काही पटतंय, पण मी जे केलं ते आपल्या घरासाठीच केलं. आता तुम्ही माझा पार्लरवाली समोर अपमान केलात, माझी काय इज्जत राहिली तुम्हीच सांगा ना. तेव्हा लगेच मोठ्याने ती पार्लरवाली बोलते, आता मला तुझी गरज नाही देविका, मी तुला कामावरून काढून टाकत आहे. देविका, आता तू सुद्धा या घरातच राहा. तेव्हा मात्र देविकाला खूपच राग आलेला असतो. देविका मोठ्याने बोलते, झालं समाधान मीरा तुझं झालं? जे माझं चांगलं चालू होतं ते सुद्धा तू माझ्या हातून कायमचं काढून घेतलंस देविका, आणि या सर्व गोष्टींसाठी मी तुला कधीच माफ करणार नाही.
तेव्हा लगेच मीरा बोलते, देविका हे सर्व जे काही झालंय ना ते तुझ्यामुळे झालंय, याला तू जबाबदार आहेस आणि तू टाकतेस मात्र माझ्यावरती. अगं जरा विचार कर ना देविका, तू जर का अशी वागलीच नसतीस तर कदाचित या सर्व गोष्टी अशा घडल्याच नसत्या. पण तुला मात्र तसं वागायचंच नाहीये, तुला मात्र स्वतःचं तेच खरं करायचं आहे ना. तेव्हा मात्र देविकाला खूपच राग आलेला असतो. शेवटी देविका मोठ्याने बोलते, आता बस झालं, आता कितीही काही झालं तरी सुद्धा मी शांत नाही बसणार. तुम्ही माझ्याशी जे काही वागताय ना त्याची शिक्षा मात्र मी तुम्हाला देणारच. तेव्हा मात्र मोठ्यानी निरूपा बोलते, देविका तुला जी शिक्षा द्यायची आहे ना ती मीराच विचार करेल. तेव्हा लगेच मीरा बोलते, देविकाला शिक्षा काय द्यायची? देविकाला शिक्षा मिळाले आणि तीही तिच्या कर्मानेच. तिची नोकरी गेले, आता ती हतबल झाले. देविका तुला तुझ्या नोकरीचा खूपच अभिमान होता, स्वतःला खूपच शाणी समजायचीस, पण बघितलं स्वतःच्या पायावर धोंडा पाडून घेतलास. किती वेळा तुला समजवण्याचा प्रयत्न केला पण नाही, तुला मात्र स्वतःचं तेच खरं करायचं होतं ना. केलंस का स्वतःचं तेच खरं? मी किती वेळा तुला सांगण्याचा प्रयत्न करते देविका, जरा विचार कर, पण नाही नाही, स्वतःचं तेच खरं करायचं आहे ना. आता मात्र मला तुझ्याशी बोलायची इच्छाच राहिली नाही. तेव्हा मात्र देविकाला खूपच राग आलेला असतो. देविका लगेच त्या पार्लरवालीचे पाय धरत असते आणि तिला म्हणत असते, प्लीज प्लीज असं नका करू, प्लीज मला मला नोकरी द्या प्लीज. तेव्हा लगेच ती पार्लरवाली देविकाला लाथाडते आणि म्हणते, नाही तुला मी आता नोकरी नाही देऊ शकत, कारण मला तुझी गरजच नाहीये देविका. एक नंबरची खोटारडी निघालीस तू देविका, एक नंबरची खोटारडी. तुझ्यासारख्या बाईला तर शिक्षा झालीच पाहिजे. तेव्हा मात्र देविका खूपच चिडलेली असते. शेवटी देविका मोठ्याने बोलते, आता तुम्हाला सगळ्यांना असंच वाटत असेल की मी हरले, तुम्ही जिंकलात, तर तसं होणार नाही. तेव्हा लगेच निरूपा बोलते, देविका ग स्वतःला थांबव, काय करतेस तू? देविका कळतंय का तुला काय वागतेस ते? अगं जरा विचार कर तुझ्या वागण्याचा, खरंच तुझ्या या वागण्याचा खूप त्रास होतोय, कधीतरी स्वतः विचार कर. तेव्हा लगेच देविका बोलते, नाही मला कोणत्याच गोष्टीचा विचारच करायचा नाहीये. आणि आता मात्र एक गोष्ट मला कळून चुकली, ती म्हणजे की ती काही झालं ना तरी सुद्धा तू सुधारणार नाहीसच. तेव्हा मात्र देविकाला खूपच राग आलेला असतो. त्याच वेळेला लगेच मीरा बोलते, देविका बघितलंस, मी तुला हेच सांगण्याचा प्रयत्न करत होते, देविका स्वतःला सावर, पण नाही, तुला मात्र स्वतःला सावरायचंच नाहीये, तुला मात्र स्वतःचं तेच खरं करायचं आहे. आता बघितलंस, तू तुझ्या पायावर धोंडा पाडून घेतलास.
आता मात्र मला तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा राहिली नाही. तेव्हा मात्र देविकाला खूपच राग आलेला असतो. त्याच वेळेला लगेच निरूपा बोलते, देविका आता सगळंच संपलं, बघितलंस ना? देविका काय करू मी, तूच सांग ना. तेव्हा लगेच देविका म्हणते, काहीही करायची गरज नाही, आता मला या विषयावर वादच घालायचा नाही आहे. हा विषय इथल्या इथे थांबला तर बरं होईल आणि प्लीज हा विषय इथल्या इथे थांबवा. तेव्हा मात्र देविकाला खूपच चीड आलेली असते. त्याच वेळेला लगेच मोठ्याने मीरा बोलते, देविका एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरी सुद्धा मी तुला माफ करणार नाही. आता मात्र दिवस तुझे भरलेत. तेव्हा लगेच देविका म्हणते, असं तुला वाटतंय, पण दिवस माझे नाही तर तुझे भरलेत आणि तुला कोणीही वाचवू शकत नाही. त्यावेळेला मात्र देविकाला खूपच राग आलेला असतो. देविका चांगलीच चिडलेली असते. देविका मोठ्याने बोलते, मीरा बघ आता तू आता माझ्याशी जे काही वागलीस ना त्याची शिक्षा कशी देते ती तुला. तेव्हा लगेच मोठ्याने निरूपा बोलते, देविका तू आत्ताच्या आत्ता या सर्वांची माफी माग, कारण तू सर्वांची गुन्हेगार आहेस. तेव्हा लगेच मोठ्याने देविका बोलते, आई काय बोलताय तुम्ही, जरा तरी बोलताना विचार करा आई. आई मी का माफी मागू, काय गरज आहे माफी मागायची? तेव्हा लगेच मोठ्याने निरूपा बोलते, देविका सांगितलंय तेवढं काम कर आणि मला तुझ्याशी कोणताच वाद घालायचा नाही आहे देविका, कारण सगळं काही संपल्यातच जमा आहे, पण तुला मात्र ते कळतच नाहीये. तुला कसं समजवावं ना तेच मला समजत नाही, पण एकच सांगेन, जरा विचार करून वाग, नाही तर स्वतःच्या पायावर धोंडा पाडून घेशील. तेव्हा मात्र देविकाला खूपच राग आलेला असतो. देविका खूपच चिडलेली असते. त्याच वेळेला लगेच निरूपा बोलते, हे चिडणं आहे ना तुझं ते तुझ्याजवळ ठेव, मला नाही दाखवायचं. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, आता तर देविकाची पार्लरची नोकरी सुद्धा गेली आहे, आता तरी देविका शहाण्यासारखी वागेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.